आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विजेच्या स्पार्कामुळे नुकसान झालेल्यांना भरपाई मिळावी, आमदार सुहास बाबर यांची विधिमंडळात मागणी. महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे जळीत होऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार सुहास बाबर यांनी आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात केली. आमदार बाबर म्हणाले, हा प्रश्न केवळ माझ्या मतदारसंघापुरता मर्यादित नसून संपूर्ण शेतकऱ्यांचा विचार करता महावितरण कंपनीच्या वीज वाहिनीच्या स्पार्किंगमुळे खानापूर मतदारसंघातील सन 2018-19 पासून पीक जळती झालेले 378 प्रस्ताव आहेत. त्यापैकी फक्त 13 प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळाली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचे अधिकार गेल्या 5 ते 6 वर्षांपूर्वी प्रादेशिक संचालकास आहे, परंतु त्रुटीपूर्तता व वेळकाढूपणामुळे प्रस्ताव प्रलंबित राहतात. त्यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार मंडळ कार्यालयातील अधीक्षक अभियंता यांना द्यावे व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकर मंजूर करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार बाबर यांनी केली. अनपेक्षित वादळी पावसामुळे आणि अवकाळी पावसामुळे वीज वाहिन्यांचे स्पार्किंग होऊन जळीत झाल्याने नुकसान झाल्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडल्या आहेत. त्याची नुकसान भरपाई वेळेत मिळाली तर परिस्थितीतून सावरण्यासाठी अपघातग्रस्तांना दिलासा मिळतो, परंतु या प्रक्रियेत काही प्रशासकीय अडचणींमुळे दिरंगाई होत आहे. म्हणून माझ्या मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव तातडीने मंजूर करून नुकसान भरपाई द्यावी. यावेळी आटपाडी तालुक्यातील उंबरगाव येथील शेतकऱ्याचा सन 2021 मध्ये ऊस जळाला होता. त्याची अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नसून 15 वर्षांनंतर परत त्याचाच ऊस जळाला आहे असे दाखले घेऊन शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न सभागृहात केला आहे. यावर शासन सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आमदार बाबर यांनी व्यक्त केली. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
सुहास बाबर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारचं या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. हा फक्त माझ्या मतदारसंघाचा विषय असा आहे असं नाही, तर बऱ्याच मतदारसंघांचा हा विषय असू शकतो. अध्यक्ष महोदय, महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे किंवा ज्यावेळेला वीज वाहिन्या तुटतात त्यावेळेला अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी शेतीचं नुकसान होतं. माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2018-19 पासून पीक जळीत झालेले 378 प्रस्ताव नुकसान भरपाईसाठी सादर केले आहेत. त्यापैकी फक्त 13 प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचे अधिकार गेल्या 5 ते 6 वर्षापासून प्रादेशिक संचालकास दिले गेले आहेत. त्यामुळं त्रुटी पूर्तता करणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रस्ताव प्रलंबित राहतात आणि त्या प्रस्तावाला मंजूर व्हायचा वेळ फार त्या ठिकाणी लागतो. त्यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार हे मंडल कार्यालयातील अधीक्षक अभियंत्यांना द्यावेत व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी अशी विनंती करणार आहे. कारण अध्यक्ष महोदय, श्रीकांत निवृत्ती भगत माझ्या आटपाडी तालुक्यातले उंबरगावचे शेतकरी आहेत. 2021मध्ये त्यांचा ऊस जळाला होता. ती नुकसान भरपाई मिळण्यापूर्वी आता 2025मध्ये परत त्यांचा ऊस पार्किंगमुळे जळाला आहे. तर माझी विनंती आहे की औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी विनंती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.